हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ओट्यावर खूप सारा पसारा दिसतोय कारण मी सकाळपासनं किचनमध्येच असल्यासारखं आहे. सगळ्यात आधी रियांश गेला, त्याचे 2 टिफिन, त्यानंतर आज अश्विनही ऑफिसला गेले, तर आमच्या दोघांचा नाश्ता जरासा लवकर झाला आणि अश्विन जस्ट गेले आणि म्हटलं की स्वयंपाकाचीही तयारी मी करून ठेवते, कारण काय होतं रोज तर असं करते की स्वयंपाक होऊन जातो, फक्त चपात्या मी वेळेवर बनवते कारण घरीच असतो तर मग गरम बनवल्या जातात. पण आता अश्विन ऑफिसला गेले आहेत, मग म्हटलं की उगाच दुसऱ्या कामाला लागल्यापेक्षा पहिले हे काम पूर्ण करून घेते, म्हणजे इकडचं सगळं क्लीन होऊन जाईल आणि स्वयंपाक माझा रेडी राहील. तसंही अश्विन जेवायला घरीच येतात आणि गरम काही जेवल्या जाणार नाही. कधी कधी आल्यानंतर लगेचच त्यांचे कॉल्स असतात तर जेवायलाही वेळ नसतो, म्हणून चपात्याही मी आत्ताच बनवून ठेवणार आहे. माझं असं काहीच नाही आहे की मला गरम पाहिजे, मला थंड्याही चालतात, मी त्या गरम करून खातही नाही. कधी कधी तर भाजी डाळही मी म्हणजे जसं ऑलरेडी केलेलं असतं तसंच असते, तर अश्विन घरी असतात म्हणून मी गरम गरम त्यांना देते आणि त्यांच्यासोबत मग माझंही खाल्लं जातं. कारण होतं असं की मग इकडचं काम करून दुसऱ्या कामाला, दुसरंही काम मी माझ्याच म्हणजे मला जे करायचं असतं तेच इम्पॉर्टंट कामच असतं, पण अर्ध ते काम अर्ध हे काम असं होतं. फक्त आता कणिक मळायची राहिली आहे आणि चपात्याही करून घेते. That's it. आज मी पत्तागोबीची भाजी बनवली आहे आणि पत्तागोबीची भाजी जेव्हा पत्तागोबी फ्रेश असते तेव्हाच मला आवडते. ती थोडीशी अशी नरम पडली किंवा मग थोडी जुनी जुनी म्हणजे 4-5 दिवसापूर्वीची असेल तर मला त्याची भाजी आवडत नाही. आता कसे पत्ते छान असे टवटवीत दिसतात आणि भाजीही छान लागते. तर भाजी केली आहे, डाळही झाली आहे, आता पटापट चपात्या करते. आणि अजूनही मला एक अश्विन खूप इम्पॉर्टंट काम देऊन गेले आहेत, ॲक्च्युली ओरडूनच गेले आहेत. ते काय आहे ते मला करायचं आहे, हे मी तुम्हाला नंतर भेटते आणि नंतर सांगते. पहिले हे सगळं आवरून घेते.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade.
आज खूप घाईघाईने अश्विन ऑफिसला गेले कारण त्यांचे लवकरच कॉल्स होते आणि ते कॉल्स ऑफिसमध्ये जाऊन अटेंड करायचे होते, म्हणून सगळ्या गोष्टी जशाच्या तशा होत्या. हॉलमध्येही तुम्ही बघितलं कपडे पसारा तसाच होता, तर तो पहिले उचलला. त्यानंतर बेडरूममध्ये येऊन बेडवरही कपडे बऱ्याचशा गोष्टी होत्या, तर म्हटलं चला बेडरूमच आवरून घेते. सगळ्यात पहिले सामान उचलून जागच्या जागेवर ठेवून दिलं. त्यानंतर डस्टिंग करण्यासाठी घेतलं, कारण या रूममध्ये जास्त डस्टिंग होत नाही. तर टेबलवर चहाचे डाग होते, कपांचे डाग होते, ते पुसून घेतले. वर्क स्टेशनचा जो टेबल आहे तोही पूर्ण क्लीन करून घेतला. बेड छान क्लीन करून घेतला, झटकून घेतला. आणि वरही धूळ येते, I don't know कुठून येते धूळ, पण वरचेवर साफ करावंच लागतं. तर पूर्ण जो कॉर्नर आहे त्यावर धूळ बसली होती, तीही मी क्लीन करून घेतली आणि बेडरूम ऑलमोस्ट सगळी क्लीन झाली आहे.
तर हॉल आणि चाइल्ड बेडरूम आवरून झालेली आहे. आता ही बेडरूम करायची आहे. तर या बेडरूममध्ये जास्त काही आवरायचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि खूप दिवसाचं पेंडिंग राहिलेलं काम ते म्हणजे ड्रेसिंग टेबल क्लीन करून मला व्यवस्थित ऑर्गनाईज करायचं आहे आणि टूरही तुमच्याशी शेअर करायचा आहे त्याचा. खूप दिवस झाले आज करते उद्या करते असं करत करत दिवस एकामागे एक जात आहेत, पण काही झालं नाही शेवटी. आणि त्यात काल काय झालं की काल रियांशनी एक मी काहीतरी बनवतो पप्पासाठी म्हणून हे असं दोन माचीसचं हे केलं आहे आणि त्याला असं पेपर लावून इथे काड्या चिटकवल्या आहेत, टूथपिक अशा चिटकवल्या आहेत. आणि त्यांनी हे अश्विनला दिलं होतं की पप्पा हे गिफ्ट आहे तुमच्यासाठी. हे इथे लिहिलं आहे फ्रॉम, अगदीच लाईट आहे, फ्रॉम रियांश पप्पा असं लिहिलं आहे. आणि जेव्हा हे त्यांनी अश्विनला दिलं तेव्हा एक हलकासा मला टॉन्ट मिळाला की याची गरज मम्माला जास्त आहे, हे मम्माला दे. तर हे ड्रॉवर्स होते, हे बघा. तो म्हणाला की पप्पा यात काहीतरी ठेवा. तर अश्विन म्हणाले की याची गरज मम्माला जास्त आहे कारण मम्माला ड्रॉवर्स कमी पडतात. <laughs> आणि त्याच गोष्टीसाठी आज मला ओरडाही खावा लागला, कारण आज अश्विन खूप घाईघाईनी ऑफिसला गेले, योगा क्लास होता तर थोडासा उशीर झालेला आणि म्हणूनच सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त होत्या. आणि त्यात जी गोष्ट त्यांना पाहिजे होती, जी वस्तू त्यांना पाहिजे होती ती त्यांना वेळेवर मिळतच नव्हती. कारण ॲक्च्युली खरंच ड्रेसिंग पूर्ण मीच घेतला, इतका मोठा ड्रेसिंग केला आहे, पण त्यात म्हणजे त्यांचं असं होतं की इतका मोठा तुला ड्रेसिंग करून दिला आहे, पण त्यात मला एकही तू खाना दिला नाही आहे किंवा मग एकही बॉक्स माझा नाही आहे त्यातला, तर तुझं सगळं सामान आता खाली कर आणि एक मला कप्पा आजच्या आज खाली करून पाहिजे. तर आज मला ते अर्जंट, खूप अर्जंट आहे, तर ते करते आणि त्यासोबत तुमच्याशी मग टूरही शेअर करणं होईल. आणि हे होत राहतं, म्हणजे मी विचार करते आज करणार उद्या करणार, आणि मग असा एक पॉईंट येतो की मग अश्विनला म्हणजे थोडासा आवाज वाढवून मग कधी कधी बोलावं लागतं. म्हणजे हे होत राहतं आणि त्यानंतरच ते काम होतं. आणि आपण किती म्हणजे कामं कितीही केली तरी अपुरीच आहे ती. जी कामं केली ती आपली कधीच कोणाला दिसणार नाही, पण जे काम राहिलं आहे, जे काम बऱ्याच दिवसापासून कोणतरी आपल्याला सांगतंय आणि आपण टाळाटाळ करतोय, तर त्या कामासाठी बरोबर बोललं जातं. मग कोणीही असू दे, आपणही असू दे, आपणही बोलणारच, पण बाकीची इतर इतकी छोटी छोटी कामं असतात ती मात्र इग्नोर केली जातात, बरोबर आहे ना? तर जाऊ दे आता, बरं स्वयंपाक झालेला आहे, आता फक्त ड्रेसिंग टेबल, कारण त्यालाही उशीरच लागणार आहे आणि बऱ्याचशा वस्तू आहेत, त्यापैकी आता ज्या कामाच्या आहेत, ज्या रोज लागणार, व्यवस्थित ऑर्गनाईज करते आणि त्यानंतर तुम्हाला मग ड्रेसिंग टूर देते. किचन, वॉर्डरोब आणि ड्रेसिंग कितीही मोठं असलं तरी ते कमीच पडतं. तर सध्या ड्रेसिंगची अवस्था अशी आहे, व्यवस्थित जर ऑर्गनाईज केलं तर जागा अजून वाचू शकते, पण असं होतं की एक एक वस्तू काढल्या जाते आणि मग ती समोरच ठेवल्या जाते. तर हा एक जो कप्पा आहे तो मी <laughs> अश्विनला दिलेला पहिले, पण हळूहळू माझ्याच जास्त गोष्टी त्यात ॲड होत गेल्या आणि यापैकीच काहीतरी आज त्यांना मिळत नव्हतं. सो आता असं आहे, पण व्यवस्थित सेट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की किती जागा उरली आहे आणि किती गोष्टी यात अनावश्यक म्हणजे उगाच ठेवल्या आहेत. तर चला लागूया कामाला. तर बऱ्यापैकी मी ड्रेसिंग खाली केला आहे, फक्त हे दोन बॉक्स जे आहेत ते जसेच्या तसे ठेवले, कारण वरच्या बॉक्समध्ये सगळे बॉक्सेस आहेत, ते काढून काही फायदा नाही. त्यामध्ये ट्रिमर, स्टीमर, ड्रायर आणि आणखी एक कशाचा तरी बॉक्स आहे आणि त्याच्या खालचा बॉक्स हा ज्वेलरी, मी ज्वेलरी ऑलरेडी सेट करून ठेवला आहे, सो तेही काढायची गरज नाही. आणि इकडे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं नेलपेंटच्या बॉटल, पाउचेस, त्याही तिथेच राहणार आहे. बाकीचं जे एक्स्ट्रा सगळं सामान होतं ते सगळं काढलं आहे बघा. हा खालचा पसारा सगळा गुंतागुंत झाला आहे, म्हणजे सगळ्या वस्तू एकत्र झाल्यात, म्हणून ना त्या वस्तू मिळतही नाही आणि जागाही कमी पडते. जर व्यवस्थित लावल्या म्हणजे सेक्शन केले तर त्या पटापट मिळतातही आणि जागाही मिळते. खरंच माझा ड्रेसिंग ना खूप मोठा आहे, कारण बनवतानाच मी इतकी जास्त डेप्थ घेतलेली याची. हा पूर्ण स्टोरेज मला हवा होता आणि म्हणून या साईडनी मिरर घेतला आणि ही पण डेप्थ बऱ्यापैकी आहे, नाहीतर एवढीही डेप्थ मिळत नाही. ड्रेसिंगची अगदी छोटीशी पट्टी मिळते, त्यामध्ये काय सामान ठेवायचं मला खूप कन्फ्युजन झालं असतं, म्हणून मी आणि इथे स्पेशली तशी जागाही होती म्हणूनही करण्यात आलं. जर जागाच नसेल तर मग आपण तसा विचारच करत नाही, जागेनुसारच सगळ्या गोष्टी ॲक्च्युली कराव्या लागतात. तर जागाही होती आणि बऱ्यापैकी ड्रेसिंग झालं आहे. तर आता सगळं व्यवस्थित पुसून घेते आणि त्यानंतर मग सामान लावते सेक्शन वाईज. आणि ड्रेसिंगमध्ये मला माझा एक खूप जुना फोटो मिळाला बघा. <laughs> किती वेगळी आणि ड्रेसिंग सेन्स, हेअरस्टाईल सगळं सगळं किती वेगळं दिसतंय. खूप जुना फोटो आहे, मला वाटतं की 11thमधला असेल, 10th किंवा 11thमधला.
तर पूर्ण ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज करून झालं आहे आणि तरी इतकं कन्फ्युजन, म्हणजे जे छोटे छोटे बॉक्सेस, इयरिंग्स, टिकल्या ज्या रोजच्या वापरात असतात आणि त्या कुठे ठेवायच्या आणि ते कसं मॅनेज करायचं खरंच खूप डिफिकल्ट झालं होतं लास्ट सिच्युएशनला. म्हणजे ज्या बॉटल्स किंवा जे डब्बे आहेत ते व्यवस्थित ठेवल्या गेलेत, पण या ज्या चिल्लर वस्तू असतात त्या कशा तरी ठेवल्या जातात आणि त्यानेच मग सगळं बिघडतं. तर सगळं ऑर्गनाईज झालं आहे, तेवढी जागा राहिली नाही आहे, पण सगळं ऑर्गनाईज आणि आता सगळं सेट झालं आहे. तर मी कसं ऑर्गनाईज केलं हे तुम्हाला दाखवते. वरचे 2 कप्पे ॲज it is आणि हा पूर्ण अश्विनला कप्पा दिला आहे. यात अश्विनचे परफ्यूम्स, रोजच्या वस्तू, कैची, जे त्यांचं सामान आहे ते. मी फक्त माझे यामध्ये 3 ते 4 परफ्यूम्स, डिओ ठेवलेत. आणि नेक्स्ट सेक्शनमध्ये पूर्ण मेकअपचं सामान आलं आहे. यामध्येही मेकअपचं सामान आहे, यामध्ये लिपस्टिक्स आहेत आणि यामध्ये तुम्हाला दिसतंयच की फाउंडेशन, त्यानंतर आय शॅडो पॅलेट, शुगरचं पॅलेट, बाकी ब्रशेस आणि बरंचसं सामान आहे त्यातही. आणि सगळ्यात खालच्या कप्प्याला मी इथे सगळं माझं स्किन केअरचं सामान ठेवलं आहे. म्हणजे त्यामध्ये शीट मास्क आले, सीरम आले, ॲलोवेरा जेल, माझं रोजचं क्रीम, त्यानंतर हे सगळे मुलतानी मिट्टी आणि बरंचसं आहे त्यात. आणि सगळ्यात जास्त कन्फ्युजन मला या गोष्टींचं झालेलं, तर या गोष्टी जशाच्या तशा ठेवल्या आणि इकडे जे बॉक्सेस दिसत आहेत त्यामधलंही सामान मी अजूनपर्यंत काढलं नाही आहे आणि म्हणूनच हे इकडच्या साईडला ठेवले. आता मी परत ते व्यवस्थित सेग्रिगेट करेल, कारण त्यामध्येही बरेच दिवसाचं सामान आहे, ते व्यवस्थित काढून मला व्यवस्थित ठेवावं लागेल. आणि यामध्येही खूप जुने असे बँगल्स हे सगळं आहे. हे एकतर कोणाला देऊन टाकावं लागेल किंवा मग I don't know, मला समजत नाही त्याचं काय करायचं तर. आणि इथे माझे सगळे नेल पेंट्स हे आणि यामध्येही परफ्यूम्स आहेत, first aid box, facial kit आणि इथेही परफ्यूम्स आणि हेअर ऑइल आहे, फेस मसाजर, हेही फेस मशीन्स आणि मसाजर आहे. इकडे बाकीच्या गोष्टी आणि वर जरा एक्स्ट्रा गोष्टी ठेवल्यात, म्हणजे जे सामान सध्या कामाचं नाही आहे. आणि ड्रॉवर्सचं मी सध्या असं ठेवलं आहे, या बँगल्स एक्स्ट्रा आहेत तर त्या बँगल्स मला बँगल बॉक्समध्ये ठेवाव्या लागतील किंवा मग आता इथेच. आणि दुसऱ्या बॉक्समध्ये कॉटन, यामध्ये सगळे टिकल्याचे पॅकेट्स आहेत, सुईदोराचा डब्बा, स्ट्रेटनर आणि बाकीचे एक्स्ट्रा कंगवे. आणि हे एवढं एक्स्ट्राचं सामान होतं, ह्यानी जास्त जागा घेतलेली, म्हणजे जवळपास एक कप्पा तरी यांनी घेतला असेल तेवढं सामान काढले. बरेचसे खाली डब्बे होते, त्यानंतर काही गोष्टी एक्सपायर झालेल्या होत्या तर तशाच राहून जातात, तर ते सगळं फेकून देणार आहे आता. तर फायनली ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज झाला आणि थोडक्यात मी तुम्हाला टूरही दिला. तर कसा वाटला माझा ड्रेसिंग टेबल? आणि खरंच सांगते, जर जागा असेल ना तर थोडासा मोठाच ड्रेसिंग टेबल बनवा, कारण गोष्टी मग त्या काही वॉर्डरोबमध्ये ठेवल्या जातात किंवा इतर ठिकाणी ठेवल्या जातात. तर आपलं जे ड्रेसिंग टेबलचं जे आपलं सामान असतं ते सगळंच्या सगळं इकडे आलं पाहिजे असं ट्राय करा. म्हणजे ऑफकोर्स जर जागा असेल तरच मी हे म्हणू शकेल. तर असा होता ड्रेसिंग टेबल आणि त्याचा टूर कसा होता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी काही मी यात करू शकते का तेही तुम्हाला म्हणजे काही सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही मला करू शकता. आणि अश्विन आल्यानंतर नक्कीच या गोष्टीसाठी शाबासकी मिळणार आहे. पण हेही इतकंच खरं आहे की आता जेवढं मी ठेवलं आहे तसंच्या तसं ते राहत नाही. प्रत्येक महिन्याला 15 दिवसाला थोडं तरी करावं लागतं आणि त्याच गोष्टीचा कंटाळा केला जातो. पण ठीक आहे, आता व्यवस्थित झालं आहे, अजून महिन्याभराने 15 दिवसांनी ते व्यवस्थित करूया. आणि आता हे करता करता जवळपास 1 ते 1.5 तास गेला. आता मी एकटीच आहे तर मी जेवून घेते, कारण रियांशला आणि अश्विनला यायला दोघांनाही वेळ आहे, तोपर्यंत मी थांबणार नाही आहे. मी जेवून घेते आणि त्यानंतर बाकीची कामं करायची आहेत ती करते.
तर दोघंही आलेत, सोबतच जेवले आणि आता पेरू खाणं चालू आहे TV बघता बघता. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि सामान माझ्याकडे काहीच नाही आहे, इवन फुलंही नाही आहे. तर उद्या सकाळी गेल्यापेक्षा किंवा मग आज संध्याकाळी गेल्यापेक्षा आत्ता माझ्याकडे वेळ आहे, याला ट्युशनला जायला वेळ आहे तोपर्यंत, आणि कामही मला जास्त काही असं आहे नाही. मग म्हटलं की आत्ता जाऊन येते, उद्या सकाळी गेले तर खूप घाई होऊन जाईल आणि संध्याकाळी गेले तर मग गर्दी होते, म्हणून पटकन जास्त काही सामान लागणार नाही आहे. माझ्याकडे मागच्या वर्षीचंही काही सामान आहे, यावर्षी काही नवीन मिळतं का तेच बघणार आहे फक्त. आणि फुलं आणायची आहे, नारळ आणायचं आहे. तर शोना, रियांश, थोड्या वेळच बघ TV, तुझं तसंही आता 5 मिनटं राहिलेत, मी पटकन बाहेर जाऊन येते, ठीक आहे? ठीक आहे, हां, ट्युशनच्या वेळेपर्यंत येऊन जाईल मी. TV बंद करशील फक्त, ठीक आहे?
रेड कलरचा आहेच नाही, असा डार्क रेड कलर पाहिजे होता, पण असं अगदी सिम्पल आहे. हे यालाच डेकोरेट केलं आहे, पण हा पण अगदी रेड कलर नाही आहे. कसं करायचं? हा मला एक ठीक वाटतोय, हा पण कलर आवडला, पण हा डेकोरेट केलेला नाही आहे.
रेड कलरचं महालक्ष्मी मातेचं मुकुट मला मिळालं, पण मला तुळजा मातेचं इतकं जास्त आवडलं, पण ते जरा मोठं होतं, त्याखाली तांब्या मोठा लागेल की छोटा हे मला कळलं नाही, म्हणून सध्या राहू देते. नेक्स्ट गुरुवारी बघू. मुकुट मला लाल कलरमध्येच पाहिजे होतं आणि लाल कलरमध्ये नव्हतेच आणि जे काही होतं ते सगळे डेकोरेट केलेले होते. मग फक्त असं साधं मुकुट घेऊन आली आणि त्यासोबत मस्त हिरव्या कलरचा वस्त्र आणि यावेळी ओढणीही हिरव्या कलरचीच आणली आहे, म्हणजे सगळं मॅच होईल रेड कलरवर. आणि आता हे साधं मुकुट आणलं आहे तर थोडंसं अगदी मी याला डेकोरेट करते, म्हणजे जसे जसे गुरुवार येतील तसं तसं मला अजून याला सजवता येईल. तर पहिल्या गुरुवारी असं साधं फक्त नथ आणि इथून एक लाईन जरा डेकोरेट करते, that's it. Decorate करायला माझ्याकडे बरंच असं सामान आहे, पण आता जसे जसे गुरुवार येतील तसं तसं मी हळूहळू थोडं थोडं डेकोरेट करेल. आता फक्त नथ आणि वरच्या साईडनी थोडंसं जी सिल्वर लेस आहे, गोल्डन लेस आहे ती ट्राय करते आणि थोडंसंच डेकोरेट करणार आहे. नेक्स्ट गुरुवारी बघूया अजून थोडंसं असं करत करत शेवटच्या गुरुवारपर्यंत माझं पूर्ण जे मुकुट आहे ते एकदम सजलेलं दिसेल. तर आत्ताही पहिल्यापेक्षा बराचसा फरक दिसतोय बघा, थोडंसंच डेकोरेट केलं आहे, छान मोठी अशी नथ लावली आहे आणि एकदम सुंदर लाल कलरमध्ये जसं मला पाहिजे होतं तसं मुकुट तयार झालं आहे. आजकाल दिवस इतका छोटा वाटतो कारण संध्याकाळ लवकर होते, लवकर मावळतो दिवस, असं वाटतं की कमी पडतोय दिवस. तर मस्त गरमागरम चहा बनवला आणि सकाळपासून झाडांना पाणी दिलं नव्हतं, तुळशीलाही पाणी घातलं नव्हतं आज. माझी तुळशी इतकी मस्त बहरली आहे, हिवाळ्याची तशी तुळशी खूप बहरते, खूप साऱ्या मंजुऱ्या येतात आणि जेवढ्या मंजुऱ्या येतात तेवढ्या त्या तोडायच्या, म्हणजे ती अजून बहरते, फुलते. तर पाणी घालते आणि मस्त आरामात बसून चहा घेते आणि आजचा व्हिडिओही मी इथेच संपवते. आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आवडला असेल तर एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. उद्या भेटते एका छान नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.